जिंतूरमध्ये सुद्धा त्यांची आणि कांबळे साहेबांची आणि वाकोडे साहेबांची बैठक झाली मी नव्हतो त्या बैठकीला परंतु तरीसुद्धा साहेब स्वतः होते आणि आत्ता जो राग आणि रोष हे पायी चालणं हे फार क्लेशकारक आहे हे दिसायला सोपं आहे अत्यंत क्लेशकारक आंदोलन कोणतं तर पायी चालणे हे असते त्याच्यामुळं साहेबांनी आणि मी संपर्क ठेवला आणि पालकमंत्री महोदय में यांनी संपर्क ठेवला पाच पोलीस त्या ठिकाणी ज्याच्यामध्ये उपनिरीक्षक दर्जाचे सुद्धा दोन अधिकारी आहेत बाकीचे कॉन्स्टेबल लेवलचे आहेत त्यांना पाच जणांना सस्पेन्शन आहे यांची मागणी बाराची होती परंतु काय आहे की प्रशासनाला दोन्ही बाजू हे करावं लागतं अधिकच्या प्रमाणामध्ये जर पोलीस सस्पेंड झाले तर उद्याच्याला राज्यामध्ये कुठेही काही घटना घडली तर त्याच्यामध्ये पोलिसचं मॉरल डाऊन होऊ नये याही गोष्टीचा कुठेतरी विचार त्या ठिकाणी करावा लागतो आणि तो केला गेलाय प्रशासनाकडून आणि अधिकच्या प्रमाणामध्ये ज्यांनी ज्यांनी थोडासा एक्स्ट्रा इंटरेस्ट दाखवला होता तेवढ्यांना मला वाटतं पीनी सस्पेन्शन हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या कानापर्यंत ह्या गोष्टी सगळ्या गेलेल्या आहेत आणि त्यांनी सुद्धा होकार दिलेला आहे की ठीक आहे बरोबर आहे काही झालंय ते आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता जे जे म्हणून काही आंदोलकांना वाटेल तर ज्युडिशियल इन्क्वायरी मध्ये त्यांना न्याय मागायला त्या ठिकाणी चान्स आहे एक महिन्याच्या आत पूर्ण होतील कारण त्यांनी पाठीमाग आशिषने आणि सोन कांबळेनी हाती आंबेरे साहेबांनी यांनी म्हणलं होतं की अमुक अमुक तारखेपर्यंत याच्या बाबतीत काय ॲक्शन घ्या तर त्या तारखेपर्यंत ॲक्शन न घेतल्यामुळं मग पुन्हा थोडासा राग उत्पन्न होऊन ते या दिशेला चाललेले होते त्याच्यामुळं आत्ता मला वाटतं पालकमंत्री महोदयांनी एक महिन्याची मुदत घेतलेली आहे आम्ही बी योग्य त्या ठिकाणी माननीय साहेबांच्याकडं मुख्यमंत्र्यांच्या कानावर हे घालू की जे काही मागणी आहेत त्यांनी केलेल्या आहेत त्याची पूर्तता एक महिन्याच्या आत व्हावी पुन्हा एकदा म्हणजे इथे येऊन परत मुंबईकडे जाण्याची पाळी ही वाकोडे कुटुंबियांवरती आणि इतर दलित बांधवांच्या वरती येणार नाही हे आंदोलक जे आहे यांच्यावरती ही दुर्दैवी पाळी आम्ही येऊ देणार नाही परभणी प्रकरणामध्ये नाही मिळालेला आहे अनेक मागण्या मान्य केल्या बीड प्रकरणामध्ये अजून काही मागण्या आहेत का किंवा जो एक महत्वाचा मुद्दा होता राजीनाम्याचा तो आणखीन प्रलंबित आहे कोणाच्या राजीनाम्याचा आकाच्या आका आकाच्या आका आकांचा मी राजीनामा मागितलेला नाही राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार मागतात सगळे मोर्चे करे मागतात आता जवळपास महाराष्ट्र मागतोय करोना मुंडे मागतायत त्या कालच सिद्ध झाल्यात मला वाटतं आकाच्या पहिल्या पत्नी आहेत म्हणून हे मी नाही सांगितलं कोर्टाने सांगितलं एक एक एक, एक, एक मिनिट आहे का ज्यांनी व्हिडिओ मध्ये अक्शन मोड मध्ये जे लोक आलेले आहेत एक मिनिट करुणा मुंडे म्हणाले हो जर मी तोंड उघडले तर पंकजा मुंडेच मंत्रीपद जाईल आणि माझ्या जीवनात काही बरं वाईट झालं तर कराड आणि धनंजय मुंडे जबाबदार राहील असं त्यांनी काल म्हटलं बरोबर आहे ना त्यांचं बरोबर आहे ती माय माऊली एकटीच राहते ना बीडला तिच्या पण मनाला भीती वाटत असेल ना म्हणून ते तस बोलणार तिच्याजवळ कोण आहे आज ती एकटीच आहे लेकर बी तिच्याजवळ जवळ नाही आहेत मुलं नाही आहेत तिच्याकडं एक मुलगी आहे मुलगा आहे ते तिकडं राहत आहेत हे आता तुम्ही करुणा मुंड्यांनाच विचारा त्यांच्याकडे काय काय दडलेलं आहे ते आमच्याकडे जे दडलेलं आहे ते सगळं आम्ही उघड करतो त्यांच्याकडे काय दडलेलं आहे त्यांचे त्यांना विचारा ओके तो तो मी देत होतो पोलिसांच्या वरती सरसकट कारवाया मी सर्व आंदोलकांची क्षमा मागून या ठिकाणी शब्द वापरतो सरसकट पोलिसांच्यावरती जर कारवाया केल्या तर पोलिसच मॉरल सुद्धा खाली येऊ शकत उद्याच्याला कुठेही कोणती घटना घडली तर ऍक्शन मोड मध्ये पोलिसांना यावं लागतं विचारात बसावं लागत नाही गृहमंत्र्याला विचारा देशा राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विचारा तोपर्यंत तर काहीतरी अघटित घटना घडेल ना म्हणून माझं म्हणणं असं आहे कि एकशे छपन तीनचा अधिकार त्यांचा अबाधित आहे ज्या पोलिसांच्या बाबतीमध्ये त्यांना राग असेल तर त्यांनी एकशे छप्पन तीन वापरावा असं मी मानल आतापर्यंत पाचशे लोकांनी व्यापाऱ्यांनी घर सोडलं गाव सोडले पाचशे सांगत नाहीत लोक बोलत नाहीत पाचशे लोकांनी गाव सोडलेला आहे तिथं राहत सुद्धा नाहीत एक माफिया का राख माफिया वाळू माफिया आ, रेल्वेचे हे चोर माफिया आ, गुंडागर्दी अरे ब्याऐंशी हजार पॉप्युलेशनच्या गावामध्ये तुम्ही हजार देड हजार आहेत आठ आठ नगरसेवक तुमचेच दादागिरी दहशत बाकीच्या लोकांना काही घर कोणाचं घराचं बांधकाम चाललं असलं त्याचं घर फाडून तिथं बांधकाम करता असली दादागिरी चालू आहे तिथं तुमच्या मीडियाचे प्रतिनिधी पाठवा तिथं पाठवलं कळल मोहिते मोहिते हे आकाची फेलावळ आहे ना यांचा माज अजून जिरलेला नाही ना पूर्णपणे झिरेल आता सगळ्यांना ला मोके लागल्यावर झिरल हे बघा धनंजय काय बोलला त्याच्याशी मी बोलणार नाही हे कॉन्फिडेन्शियल काही गोष्टी आहेत मला असं वाटतं तपासाच्या दृष्टीनं आम्ही कोणाचा मोबाईल ओपन झाला कोणाचा नाही झाला याच्यावरती धनंजयनी बोलू नये आणि मी सुद्धा बोलू नये स्पॉईल होईल हा तपास जो आहे तो स्पॉइल होईल तो लहान मुलगा आहे त्याला काही गोष्टी कळत नाहीत मी त्याला सांगेल की या गोष्टीच्या बाबतीत बोलू नको तो कृष्णा आंधळे हा त्याला घराचं काही देणं घेणं नाही आई कधी फारसा येत नाही तो शंभर टक्के इतर राज्यामध्ये गेला असावा आणि ते बाळ आहे ते काय काही मोठं आहे ते बाळ शंभर टक्के पकडलं जाईल आमच्या राज्याच्या गृह खात्यावर एस आय टीवर आणि मुख्यमंत्र्यांच्यावरती विश्वास आहे